नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे, कारण पीएम किसान योजनेचा एकोणविसावा हप्ता हा लवकरच तुमच्या खात्यात जमा केला जाणार आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन अपडेट तुम्हाला मिळत राहतील. चला तर वेळ न दौडता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. देशाचे केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी पीएम किसान योजनेच्या एकोणविसाव्या हप्त्याची तारीख जाहीर केली आहे. केंद्रीय कृषी मंत्री चौहान यांनी दिलेल्या माहितीनुसार आता देशभरातील नऊ कोटींपेक्षा अधिक शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बिहार दौऱ्यावर येणार आहे. भागलपूरमधील एका कार्यक्रमादरम्यान पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याचे वितरण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बिहारमधून करणार असल्याचे केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी सांगितले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हप्ता जारी केल्यानंतर नऊ कोटींपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात दोन दोन हजार रुपये जमा केले जाणार आहेत. मागील वर्षी पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्यातील वाशिम जिल्ह्यातील पोहरादेवी येथे आयोजित करण्यात आलेल्या एका कार्यक्रमादरम्यान पीएम किसान सन्मान निधी योजनेचा अठरावा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आला होता. त्यावेळी देशभरातील जवळपास नऊ कोटींपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात वीस हजार कोटींपेक्षा अधिक रक्कम थेट जमा करण्यात आली होती. तर आता साडेतीन महिने उलटून गेल्यानंतर देशभरातील कोट्यावधी शेतकरी पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या एकोणविसाव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. आता त्यांची ही प्रतीक्षा संपली आहे, कारण येत्या चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या खात्यात पीएम किसान सन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपये जमा होणार आहेत. तसेच ज्या शेतकऱ्यांनी अद्याप केवायसी केलेली नाही अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपली केवायसी पूर्ण करून घ्यायची आहे. त्याचबरोबर केवायसी पूर्ण झाली असल्याची खात्री करून घ्यावी, अन्यथा केवायसी प्रक्रिया अपूर्ण राहिल्यास त्यांना हप्ता मिळणार नाही. शेतकरी मित्रांनो, ही आनंदाची बातमी जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. तसेच तुम्हाला आमची ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.